आजच्या गोष्टीचं नाव आहे माझा खाऊ मला द्या. बरेच वेळा आपण काय करतो की चॉकलेट घेतलं, खाल्लं की त्याचा कागद कुठेतरी असाच टाकून देतो. असं करून आपण रस्त्यावर, घरामध्ये खूप कचरा करतो. त्यावेळेला आपल्याला कळत नाही, परंतु हा कचरा करणं योग्य आहे का? बघा या गोष्टीतनं काय तुम्हाला समजते. गोष्टीचं नाव आहे माझा खाऊ मला द्या. गुरुजींना वर्गातल्या सगळ्या मुलांचे चेहरे आज खूप आनंदी दिसत होते. एवढ्यात वर्गनायक विनायक उठून बसला आणि म्हणाला, गुरुजी, आज आम्ही सगळा वर्ग स्वच्छ केला. मी नेमून दिलेले काम प्रत्येकाने नीट केले. मनोहर म्हणाला, सगळा केर कचरा नेऊन आम्ही टोपलीत टाकलाय. कोपऱ्यात ठेवलेल्या त्या टोपलीकडे गुरुजी गेले. ती टोपली तुडुंब भरलेली दिसली. ते पाहून गुरुजी म्हणाले, मुलांनो, तुम्ही वर्ग तर छान स्वच्छ केला, हे फार छानच केलेत, पण एका गोष्टीचे मात्र मला खूप वाईट वाटतंय. हे ऐकताच मुले एकमेकांकडे पाहू लागली. गुरुजींना कशाचे वाईट वाटत असावे याचे सर्वांना कोडे पडले. आपले काय चुकले हेच त्यांना कळेनासे झाले. कमल म्हणाली, गुरुजी, आम्हाला काम करावे लागले म्हणून तुम्हाला वाईट वाटते का? गुरुजी म्हणाले, छे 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 छे, तसे मुळीसुद्धा नाही. आपले काम आपणच करायला हवे. तुम्ही केलेत ते योग्यच केलेत. आपला वर्ग तुम्ही स्वच्छ केला याचा मला खूप अभिमान आहे. पण एक गोष्ट मला अतिशय खटकली. गुरुजींना कोणती गोष्ट खटकली हेच मुलांना कळलं नाही. शेवटी विनायकच उठून उभा राहिला आणि म्हणाला, गुरुजी, आमचे काय चुकले सांगा बरे आम्हाला. गुरुजी म्हणाले, विनायक, तू वर्गनायक आहेस, तूच मला सांग त्या केराच्या टोपलीत काय काय आहे? विनायक म्हणाला, केर, कचरा, धूळ, केळ्यांची सालं, कागदाचे बोळे अशाने ती सगळी भरलेली आहे. गुरुजी म्हणाले, ठीक आहे, धूळ कोठून येते? विनायक म्हणाला, धूळ वाऱ्याने येते. गुरुजी म्हणाले, बरोबर आहे, वाऱ्याने धूळ येणारच, ती काढायला हवी की नाही? पण टोपलीत केळ्यांच्या साली, कागदाचे बोळे, शेंगांची टरफले हे सुद्धा मला दिसत आहेत, ती तर आभाळातनं नाही ना पडली. गुरुजींना कशाचे वाईट वाटत होते ते सर्व मुलांना लगेच कळले. आपली चूक त्यांना समजली. विनायक म्हणाला, गुरुजी, यापुढे अशी घाण आम्ही करणार नाही. गुरुजी म्हणाले, छान, तुमची चूक तुम्हाला कळली याचा मला खूप आनंद वाटतोय. असं म्हणून ते वर्गात शिकवू लागले. दुसऱ्या दिवशी गुरुजी वर्गात आले. त्यांचे लक्ष केराच्या टोपलीकडे गेले. त्या टोपलीवर त्यांना एक पाटी दिसली, सुरेख अक्षरात लिहिलेली आणि रंगवलेली, माझा खाऊ मला द्या. गुरुजी हसून म्हणाले, विनायक, ही कल्पना कुणाची? ही पाटी कमलने तयार केली आहे सर. गुरुजी म्हणाले, कल्पना फार छान आहे, आपण टाळ्या वाजवून कमलचे कौतुक करूया. वर्गातल्या सर्वच मुलांनी टाळ्यांचा कडकडाट केला.